माणसं दोन प्रकारे आपल्याला सोडून जातात, एक कायमची मृत म्हणून किंवा अविश्वास म्हणून ज्याला कारणीभूत आपण किंवा ती व्यक्ती स्वतः असते. व्यक्ती कायमची गेली तर माणूस समजून घेऊ शकतो, पण अविश्वास म्हणून सोडून जाणारी माणसं, एकदा गमावलेली किंवा आपल्याला सोडून गेलेली माणसं परत तशीच्या तशी मिळू शकत नाही. ती लोक परत आली तरी नंतर ती फक्त आपल्यासोबत फॉर्मॅलिटी म्हणून असतात आणि अशी लोकं असून नसल्यासारखीच. प्रत्येक माणसाचं एक इनर सर्कल असतं. त्या इनर सर्कलमध्ये अजून एक सर्कल असतं, अजून एक सर्कल, आणि हे प्रत्येक सर्कल त्याला जीवापाड प्रिय असतं. हे प्रत्येक सर्कल माणसासाठी सेन्सिटिव्ह आणि विशेष लोकांचं असतं. जसं की बरीच मित्र असली तरी एक किंवा दोन मित्र असेही असतात जे इनरच्या इनर सर्कलमध्ये असतात. मुद्दा हा आहे की जेव्हा इनर सर्कल तुटतो ती भरून निघते, पण जेव्हा इनरच्या इनर सर्कल तुटतो तेव्हा ती पोकळी कायम तशीच राहते. आयुष्यभर एक ओली जखम म्हणून, आठवण म्हणून, माणसाला बोचणारी सल बनून टोचत त्रास देते.